नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे बघा आपल्या शेतामध्ये भेंडी खुरपायचं काम चालू आहे. तर सकाळी पाऊस पडला आहे बघा. पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी दायवर पडलं आहे सगळं. आणि जी शिकलेली माणसं असते ती, जी प्रोफेशनल माणसं असते ती बोटाला धूळसुद्धा लागू देत नाही, ती अशी त्यांची जीवनशैली असते. आणि त्याला कारण असतं शिक्षण. मग ती आपल्यातलीच लोकं असते ती, पण शिकल्यामुळे त्यांची उंची वाढलेली असते, चार पैसं जास्तीचं मिळत असते, तर त्यांचं राहणीमान जीवनमान त्यामुळे उंच झालेलं असतं. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये जी गावगाड्यातली लोकं असते ती कष्टकरी असते, ती शाळा कमी शिकलेली असते ती, आणि त्याच्यामुळे त्यांना असं काबाड कष्ट करावं लागतं बघा. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, ताण भूक कशाचाही विचार न करता हे काम करावं लागतं, कारण पर्याय नाही. आपण काय मोठे पैसे कमवायच्या क्षमतेचं शिक्षण घेतलेलं नसतं, त्यामुळं वैचारिक पातळी कमी असती किंवा असली तरी वापरता येत नाही, असा विषय शिक्षणामुळं राहतो. त्याच्यामुळं बघा ही आता पुरी हुशार आहे ते आपल्या, पण हुशार असून शाळा न शिकल्यामुळं खुरपायला आले त्या रानात. आता ही दिवसभर खुरपायचं. आता सकाळी पाऊस होता, आता थोड्या वेळानं ऊन पडतंय आणि एवढं टेम्परेचर वाढतंय. सध्याचं टेम्परेचर तर तुम्हाला माहीत आहे, आता विहिरीचं बोरचं पाणी सगळं आटले, 40-45 टेम्परेचर आहे. आणि त्याच्यामुळं दिवसभर घामाच्या धारा बंद होत नाहीत. जेवढं पाणी आपण पिल तेवढं खाली घामातून निघून जातं. एवढं कष्ट करावं लागतं मित्रांनो. तर ज्यावेळी हे असे कष्ट करते त्यावेळी बघून आपल्याला जो माणूस संवेदनशील असतो त्याला वेदना होते त्या. म्हणून एक सांगावं असं वाटतं की जी आपली पुढची पिढी आहे, जी आता शिक्षण घेते, शाळा शिकते, आपले मुलं असतील मुली असतील, त्यांच्यासाठी शिक्षक तर शाळा शिकवण्याचं काम करतच असतात, त्यांना घडवण्याचं काम करतच असतात, पण त्याच्याबरोबरच पालक म्हणून आपली पण एक जबाबदारी आहे की त्यांना जास्तीत जास्त शाळा शिकण्यासाठी प्रेरित करणं आणि त्यांना शाळा शिकायच्या वयामध्ये आपल्या घरातली बाकीची कामं जास्तीची न लावून त्यांचं जे शाळा शिकायचा जो मूड असतो तो ऑफ नाही करायचा, तर त्यांना प्रोत्साहन द्यायचं की बाबा आम्ही जे करतोय, आम्ही जे कष्ट घेतलंय, मेहनत घेतली, ह्या गोष्टी तुम्हाला करायला लागू नये म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारची शाळा शिका. आज आमचं जर महिन्याचं मानधन बघितलं 10, 15, 20 हजार फार झालं, त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही कमवू शकत नाही.
पण जर अधिकारी झाली, शासकीय सेवेमध्ये गेली, चांगल्या प्रकारची शाळा शिकून उद्योगपती झाली, व्यावसायिक झाली, तर तोच महिन्याचं त्यांचं जे उत्पन्न आहे ते लाखोंच्या पटीमध्ये जातं. आज आपण बघतो आपली मुलं ज्यावेळी डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, वकील होतात, मोठमोठे उद्योग काढतात, व्यवसाय काढतात, त्यावेळी त्यांच्याकडे कुठल्या प्रकारच्या गाड्या येतात, 30-30 लाख रुपयाच्या, 40-40 लाख रुपयाच्या, 20-20 लाख रुपयाच्या, जे त्याच्या उत्पन्नाच्या मानानं त्यांचं राहणीमान, जीवनमान बदललेलं असतं. ह्याला कारण असते फक्त शाळा. म्हणून जी वेळ आपल्याकडून गेली, जी संधी आपल्याकडून गेलेली आहे ती वेळ आपल्या मुलांवर येऊ नये, त्यांचं जीवनमान, कारण पुढच्या काळामध्ये तर स्पर्धा खूपच राहणार आहे. तर त्या स्पर्धेमध्ये आपली मुलं टिकायची असतील तर चांगल्या प्रकारची शाळा शिकवा, त्यांना शाळेमध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता पडू देऊ नका, तर ती खऱ्या अर्थानं जीवनामध्ये यशस्वी होतील. आणि त्याचा गुरु म्हणून, पालक म्हणून, आणि गुरु पालक म्हणण्यापेक्षा मुलांसाठी आपण खरं तर आईवडील हे देव असतात. ते देवापेक्षा देव काय प्रयत्न करत नसतो, देवावर आपण फक्त श्रद्धा विश्वास ठेवत असतो आणि आपल्याला अपेक्षित यश मिळू दे, आमचं कल्याण होऊ दे, चांगलं होऊ दे, असा एक आशीर्वाद मागत असतो, वर मागत असतो. पण पालक हा स्वतःच्या हाडाचं पाणी करून, रक्ताचं पाणी करून मुलांसाठी इतकं कष्ट करत असतो की ते जे काही त्याचं आहे ते सगळं त्याग त्या मुलांसाठी असतो. म्हणजे तो पालक मुलांसाठी देवापेक्षा सुद्धा महान असतो, पण त्या मुलांनी जाणीव ठेवली तर. नाहीतर आज बऱ्याच वेळा बघतो आईवडिलांची काय मुलं अवस्था करतात. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की आपल्या मुलांना अशा प्रकारचं कष्ट करायला लागू नये, हे कुणी तर करावंच लागणार आहे, तो विषय वेगळा, पण ती परिस्थिती आपल्या मुलांवर येऊ नये म्हणून सजग राहा, आपल्या मुलांना शिकवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.